फिफ्टी डेली यूज इंग्लिश सेंटेन्सेस लेट्स बिगीन ही गोळी घ्या टेक धिस टॅबलेट टेक धिस टॅबलेट ते काल पोहोचले दे अरायव्ड यस्टरडे दे अरायव्ड यस्टरडे ते जुने दिसत आहे दॅट लुक्स ओल्ड दॅट लुक्स ओल्ड यामुळे दुर्गंधी येते धिस स्मेल्स बॅड धिस स्मेल्स बॅड ते तिचं पुस्तक आहे दॅट्स हर बुक दॅट्स हर बुक ते पुरेसे नाही आहे दॅट्स नॉट इनफ दॅट्स नॉट इनफ हे बरोबर नाही दॅट्स नॉट राईट दॅट्स नॉट राईट हे खूप वाईट आहे दॅट्स टू बॅड दॅट्स टू बॅड इतके पुरेसे आहे का इज दॅट इनफ इज दॅट इनफ रात्रीचे साडे अकरा वाजले आहेत इट्स अलेवन थर्टी पी एम इट्स अलेवन थर्टी पी एम हे खूप कठीण आहे इट्स टू टफ इट्स टू टफ त्यांना उशीर झालेला आहे दे आर लेट दे आर लेट ते खूप छान दिसतं दॅट लुक्स ग्रेट दॅट लुक्स ग्रेट ते सारखेच आहेत दे आर द सेम दे आर द सेम ते खूप व्यस्त आहेत दे आर व्हेरी बिझी दे आर व्हेरी बिझी हे काम करत नाही दिस डझंट वर्क दिस डजंट वर्क तापमान काय आहे व्हॉट्स द टेम्परेचर वॉट्स द टेम्परेचर हे काय आहे वॉट इज इट वॉट इज इट ते काय आहे वॉट इज दॅट वॉट इज दॅट ते ठीक आहे का इज दॅट ओके इज दॅट ओके पंचवीस ऑगस्ट आहे इट्स ऑगस्ट ट्वेंटी फिफ्थ इट्स ऑगस्ट ट्वेंटी फिफ्थ ते खूप महत्त्वाचे आहे इट्स व्हेरी इम्पॉर्टंट इट्स व्हेरी इम्पॉर्टंट तुझा पत्ता काय आहे व्हॉट्स युअर ॲड्रेस व्हॉट्स युअर ॲड्रेस दिनांक का काय आहे व्हॉट्स द डेट व्हॉट्स द डेट घालून पहा ट्राय इट ऑन ट्राय इट ऑन आज तारीख काय आहे व्हॉट्स टू डेज डेट व्हॉट्स टू डेज डेट कोणता चांगला आहे विच इज बेटर विच इज बेटर कोणता माझा आहे विच इज माइन विच इज माइन सगळ्या गोष्टींसाठी फॉर एव्हरीथिंग फॉर एव्हरीथिंग माझ्याकडून माफी माग कन्वे माय अपोलोजाईज कन्व्हे माय अपोलोजाईज इथे त्रास होतो इट हर्ट्स य इट हर्ट्स य ते तिकडे आहे इट्स ओवर देयर इट्स ओवर देअर मी भारताचा आहे आय एम फ्रॉम इंडिया आय एम फ्रॉम इंडिया त्याला काय झालं आहे वॉट हॅपन टू हिम व्हॉट हॅपन टू हिम चांगला मुलगा बन बी अ गुड बॉय बी अ गुड बॉय माझे पायदाब प्लीज प्रेस माय लेग्स प्लीज प्रेस माय लेग्स प्लीज हळूहळू माझं दाब प्रेस माय हेड जेंटली प्रेस माय हेड जेंटली तू कसा हरलास हाऊ डीड यू लूज हाऊ डीड यू लूज मी त्याला नाही हरवू शकले आय कुडंट डिफेट हिम आय कुडंट डिफेट हिम तो कपड्यांवर पैसे खर्च करतो ही स्पल्स ऑन क्लोथ्स ही स्प्लर्ट्स ऑन क्लोथ तुम्हाला असे वाटते का डू यू थिंक सो डू यू थिंक सो मला असं नाही वाटत आय डोंट थिंक सो आय डोंट थिंक सो आपण पुनरावृत्ती करू शकता कॅन यू रिपीट कॅन यू रिपीट जेव्हा तुला ठीक वाटेल तेव्हा ये कम वेन एवर यू लाईक कम वेन एवर यू लाईक कोणी आलं का आत्तापर्यंत हॅज अनिबडी कम येट हॅज एनिबडी कम येट काय माहीत का आय डोंट नो वाय आय डोंट नो वाय मला जायचं आहे आय हॅव टू गो आय हॅव टू गो मग मी जाऊ का शला आय गो देन शला आय गो देन आत्ताच झोपून जा गो टू स्लीप नाव गो टू स्लीप नाव चल झोपू लेट्स गो टू बेड लेट्स गो टू बेड गाईज हे होते फिफ्टी डेल यूज इंग्लिश सेंटेन्सेस व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू